शिवराय विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण पाचोरा शहर आणि तालुक्यातलं नियोजन आपलं जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. त्याच्या निमित्तानं पाचोरा शहर आणि तालुक्यातल्या तमाम जनतेला त्या जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, यावर्षीचा शिवजयंतीचा उत्साह दोन हजार चोवीसचा आपला हा आगळा वेगळा उत्साह आहे. याचं कारण असं आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं या जयंती समितीचे अध्यक्ष म्हणून पाचोरा भडगाव तालुक्याचे आमदार सन्माननीय किशोरआप्पा पाटील यांना आपण सगळे मिळून निवडलेलं आहे. या सगळ्याच्या निवडीच्या मागे पाचोरा शहरातल्या आणि तालुक्यातल्या तमाम सगळ्या पुरोगामी संघटना, ज्यामध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि दलित मुस्लिम सगळ्या संघटना, या सगळ्या संघ-, संघटनांचा सहभाग दरवर्षी आपल्याकडे असतो. त्या त्याच पद्धतीनं यावर्षीसुद्धा तो सहभाग या ठिकाणी आहे. त्या कार्यक्रमाची रूपरेषा सुद्धा आपली ठरलेली असते. या वर्षाच्या निमित्तानं आपले काही वेगळे कार्यक्रम, वेगळे उपक्रम सुद्धा आपण या ठिकाणी राबवणार आहोत. दोन हजार चोवीस हे वर्ष या ठिकाणी आपण दरवर्षाप्रमाणे सकाळी आठ वाजता आपण सगळ्या संघटना तसेच, अ, सगळे शासकीय अधिकारी यांच्या सगळ्यांच्या वतीनं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मानवंदना देतो. ती वेळ असते सकाळी आठ वाजता. त्यामध्ये सगळ्या शाळांचे विद्यार्थी वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये असतात. लेझीम पथकं, स्काउट गाईड पथकं, ढोलताशे पथकं आणि वेगवेगळ्या, अ, माध्यमातून या ठिकाणी सकाळी प्रभात फेरीचे आयोजन आपण करीत असतो. त्याच्यानंतर आपण मानवंदना दिल्यानंतर जिजाऊ वंदना आणि महाराष्ट्र गीत या ठिकाणी आपण दरवर्षी गात असतो. नंतर संपूर्ण पाचोरा शहरामध्ये प्रभात फेरीचं आयोजन आपण केलेलं असतं. प्रत्येक चौकामध्ये, अ, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजन असतं. काही काही ठिकाणी आपण गोळ्या बिस्किट वाटप केलेलं असतात, काही ठिकाणी सरबताची व्यवस्था असते, काही ठिकाणी स्वीट मुलांना देण्यात येतं. आणि संपूर्ण पाचोरा शहराचा जो आपला नेहमीचा मिरवणुकीचा मार्ग आहे, तो सगळा मिरवणुकीचा मार्ग त्या माध्यमातून आपली सगळी ही प्रभात फेरी शाळांच्या विद्यार्थ्यांची निघत असते. ते झाल्यानंतर आपण या ठिकाणी साधारणतः अकरा साडे अकरा वाजता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात येतो. त्या ठिकाणी आपण जे विद्यार्थी आपल्या या ठिकाणी असतील त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जे वेशभूषा केलेले विद्यार्थी असतात किंवा जे काही भाषण करतात विद्यार्थी त्यांना आपण त्या ठिकाणी संधी देत असतो. त्याच्यानंतर त्या ठिकाणी सर्व शाळांचा सहभागी झाल्याबद्दल सन्मान करतो. त्यानंतर आपण मुख्याध्यापकांचा सत-, सन्मान करीत असतो आणि जे मुलं सहभागी असतात त्यांचा सन्मान करतो. नंतर ज्यांनी ज्यांनी आपल्याला या प्रभात फेरीच्या निमित्ताने मदत केली, मग ते घोडेवाले असतील, बँडवाले असतील किंवा जे जे आपण या ठिकाणी सहभागी आहेत त्यांचा सुद्धा आपण त्या ठिकाणी सन्मान करीत असतो. ह्या वर्षाचं नियोजन आपलं असं वेगळं आहे की जो जो विद्यार्थी शाळांचा, ज्या ज्या शाळेचा जो जो विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होणार आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपण एक पुस्तक देणार आहोत, त्यांचं प्रमाणपत्र पण देणार आहोत. हे या निमित्त जयंतीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की जे जे विद्यार्थी विद्यार्थी सहभागी होते त्या प्रत्येकाला त्याचा प्रत्येकाचा सन्मान आपण जयंतीच्या निमित्ताने करणार आहोत. नंतर अ, वेगळं वैशिष्ट्य या कार्यक्रमाचं असं आहे की सेवानिवृत्त जे असतील जवान त्यांचंसुद्धा शिवजयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. नंतर विद्यार्थ्यांसाठी आपण नाश्त्याची सोय केलेली आहे, त्यांच्यासाठी गोड दूध आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. वेगवेगळ्या त्याच्यानंतर खेळांचे प्रात्यक्षिक आपण त्या प्रभात फेरीच्या निमित्तानं वेगवेगळ्या खेळांचे प्रात्यक्षिक होणार आहे. त्या अगोदर अठरा फेब्रुवारी रात्री अकरा वाजता नेहमीप्रमाणे आपण मशाल रॅलीचं आयोजन केलेलं असतं. ह्या वर्षी मशाल रॅलीचं जे आयोजन आपण केलेलं आहे, पांचाळेश्वर चौक म्हणजे कोंडवाडा गल्ली इथून तर छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत बारा वाजता त्या ठिकाणी बारा वाजता मोठ्या जल्लोषात आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी फटाक्याची आतिषबाजी करणार आहोत. ढोल ताशे आपण मागवलेले आहेत, ते ढोल ताशे त्या ठिकाणी बारा वाजता रात्री आपण त्या ठिकाणी वाजवणार आहोत. आणि सकाळी नेहमीप्रमाणे पालखी पूजन आणि सकाळी सुद्धा आपण या सगळ्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे मोठ्या उत्साहानं त्या ठिकाणी सहभागी होणार आहोत. मला असं वाटतं आपण संध्याकाळी सुद्धा पाचोरा शहरातून दोन ते तीन ठिकाणी मोठ्या जल्लोषात आहे. आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो पाचोरा शहर तालुक्यातल्या सगळ्या नागरिकांना, विशेष करून महिला वर्गाने या जयंतीच्या निमित्ताने सकाळी आपण सहभागी व्हावं अशी आपल्याला विनंती करतो जयंती समितीच्या निमित्तानं. आणि दरम्यानचे अनेक कार्यक्रम असतात, अकरा वाजता मोटरसायकल रॅली पण असते, वेगळ्या माध्यमातून तरुण सहभागी होतात. हे सगळे कार्यक्रम करत असताना मी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी पाचोरा शहर तालुक्यातल्या जनतेला आवाहन करेल की आपण यावं, सकाळची प्रभात फेरी पा आपली बघावी, संध्याकाळी सुद्धा आपल्या मोठ्या मिरवणुका असतात त्या सुद्धा आपण बघण्यासाठी यावं, एवढी मी सार्वजनिक उत्सव शिवजयंती उत्सव समितीच्या निधीने आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.